खत विक्रीचा कुठलाही परवाना नसताना विविध प्रकारची अवैधरित्या खताची विक्री करत शेतकऱ्यांना फसवलं जात असल्याची गुप्त माहिती किनवट तालुका कृषी अधिकारी यांना मिळताच कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जात मोक्यावर जाऊन पाहणी करून त्या खत विक्रेत्यांवर कारवाई करत तब्बल तीस लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांच्या गाडीसह मुद्देमाल जप्त करून इस्लामपूर पोलीस ठाण्यात अवैध खत विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केल्याने बोगस बी बियाणे खत विक्री करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. सदरील कारवाई नांदेड जिल्हा किनवट तालुक्यातील कुपटी बुद्रुक येथे करण्यात आली आहे. विनापरवाना खताची विक्री होत असल्याची धक्कादायक माहिती किनवट तालुका कृषी अधिकाऱ्यांना गुप्त खबऱ्याच्या माध्यमातून मिळाल्याने कुठल्याही गोष्टीचा विलंब न लावता किनवट तालुक्यातील कुपटी बुद्रुक येथील इस्लामपूर निर्मल राज्यमार्गावर देविदास पांडुरंग मेंढके यांच्या घराजवळ एका चारचाकी वाहनांमध्ये खत असल्याचे आणि विना बिल न देता खत विक्री करीत असल्याची माहिती मिळाल्याने या माहितीच्या आधारे कृषी विभागाचे पथकाने घटनास्थळाकडे धाव घेत ट्रक क्रमांक एम एच सव्वीस अठ्ठ्याहत्तर पंच्याऐंशी या ट्रकमध्ये यामध्ये super silicon, mega power, potash, Samrat या चार प्रकारची खते आढळून आली आणि विविध जातीच्या खतांची सहाशे बॅग सदरील वाहनांमध्ये मुद्देमालासह आढळून आल्या आहेत. या प्रकरणी तालुका कृषी अधिकारी बालाजी बाबुराव मुंडे, गुणवत्ता गुणनियंत्रक निरीक्षक यांनी पंचांसमक्ष पंचनामा केला आणि सदरील खत हे विक्री करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे निष्पन्न झाले. सदरील खत विक्री करण्यासाठी ज्ञानेश्वर नारायण गाडेकर, राहणार करंजी, वयवर्ष एकोणचाळीस, सय्यद गौस वाहन चालक परभणी, वयवर्ष बेचाळीस यांना केलेल्या कंपनीचे खत विक्री प्रमाण आणि उगम प्रमाण आणि कंपनीच्या जबाबदार व्यक्तींचे नाव आणि कागदपत्रांची विचारणा केली असता विक्री प्रमाण नसल्याचे संबंधित व्यक्तीने सांगितले. तसेच खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीमधील खंड पाच नुसार खरेदी करादारास खत विक्री बिल आणि एम फॉर्म देणं आवश्यक आहे, पण खरेदीदारास बिल न देताच खत विक्री करण्याच्या निदर्शनास आल्याने सदरील खताचा पंचनाम्याची कारवाई करून जप्त करण्यात आली. यातील सर्व बाबी संशयास्पद असल्याचे आढळून आल्याने खताचे नमुने तपासणीकरिता छत्रपती संभाजीनगर येथील प्रयोगशाळेत पाठविण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून प्राप्त झाली. सदरील कारवाई जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब बरहाटे आणि कृषी विकास अधिकारी विजय बैनतिवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कार्यवाहीत किनवटचे उपविभागीय कृषी अधिकारी आर डी रणवीर, किनवट पंचायत समितीचे कृषी अधिकारी शिवराम मुंडे, किनवटचे मंडळ कृषी अधिकारी बुद्धभूषण मुनेश्वर, इस्लामपूर येथील कृषी पर्यवेक्षक गजानन डवरे, शिवाजी जाधव, कृषी सहाय्यक गजानन गोरे, धर्मेश पोगुलवार, कृषी सहाय्यिका R S Bulbule, S T Khandare या कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. सदरील कारवाई तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांच्या तक्रारीवरून तीस लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कार्यवाहीसाठी इस्लामपूर पोलीस ठाणे येथील ट्रक चालकासह आणण्यात आले. त्यांनी दिलेल्या फर्यादीवरून रात्री दहा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान खते अधिनियम कायद्याअंतर्गत विविध कलम अन्वये वरील दोन आरोपींविरोधी गुन्हा दाखल करण्यात आला. एकंदरीत ऐन पेरणीच्या तोंडावर कृषी विभागाने एवढी मोठी कारवाई केल्याने अनेक कृषी केंद्र चालकांचे धाबे दणाणले आहेत आणि तेलंगणा राज्यातून महाराष्ट्रामध्ये छुपा मार्गाने विक्रीस येणारे बियाणे विक्रीधारकाविरुद्धही कृषी विभागाकडून एखादी कार्यवाही होणे अपेक्षित असल्याच्या प्रतिक्रिया आता जनसामान्यातून ऐकावयास मिळत आहेत. त्यातच साठेबाज व्यापाऱ्याविरुद्ध सुद्धा कृषी विभागाने पावले उचलावीत अशी प्रतिक्रिया आता जनसामान्यांमधून ऐकावयास मिळत आहेत. शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि योग्य त्याच दराने बी बियाण्याची विक्री करावी अशी विनंती वजा आवाहनही मुंडे यांनी केलं आहे. मुबलक असताना सुद्धा कृत्रिम टंचाई भासवून आर्थिक लोभापायी शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम कराल तर मग तक्रार करता शेतकऱ्याच्या मागे मी स्वतः उभा राहून दखलपात्र गुन्ह्याची कार्यवाही करून घेणार असा इशारा गजानन मुंडे यांनी दिल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी सभापती मुंडे यांचे आभार मानले आहेत.